वाकटी पण आलेली आहे याच्यात बघा आपल्याला. हे बघा, मांदेली पण आलेले आहेत आपल्याला. मांदेली पण. हा बघा, जिवंत एकदम. हे बघा, काय बोलतात तुम्ही याला कमेंटमध्ये सांगा. हे बघा, आपल्याला मस्त सर्ग आलेले आहेत, बारीक आहेत पण. साईज बघा कोलबीची. बघा, कोलत्याचा पिल्लू पण आलाय आपल्याला, एकदम छोटी साईज आहे कोत्या. आणि कोलबा बघा, हे बघा. नमस्कार मंडळी हो, आता आपण त्याला डोलीवर पुन्हा एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. आता आपण इलीच्या डोली लावलेल्या आहेत, सकाळी 4ला डोली लावल्या. आता आपण डायरेक्ट उचलायला जाऊ, तुम्हाला काय भेटतंय ते दाखवतो, कंटिन्यू राहा. हे बघा, आपल्याच गावातले आहेत, दालांवर आलेत दमटे घेऊन. आता आपण चाललो डोलीवर, तुम्हाला डायरेक्ट आता डोली उचलता वेळ दाखवू. ही पण उडी आली जालांवर, आपल्याच गावातले आहे. आता आपण पहिल्या डोलीवर आलेलो आहोत. आता विनीत दादा आहे तिकडं, तो उचलणार आहे पहिली डोल. समोर लावलेली आहे, तुम्हाला झूम करून दाखवतो तुम्हाला. हे बघा, दिसलं बघा, तिकडे लावलेली आहे, पहिली डोल आहे. आता आपली पहिली डोल ओढून झालेली आहे, बघू शकता. आता खोंडा येईल जरा टायमान, बघा मावऱ्याचा भरलेला. तुम्हाला डोल ओढता वेळ दाखवला असता, पण जास्त कोण माणसं नव्हती म्हणून दाखवलं नाही. पहिली डोल अर्धी ओढून घेतली. बघा, खोंडा आलेला आहे.
हे बघा, कोंडा आलेला आहे आपला, पूर्ण बोंबलाने भरलेला आहे. पहिला डोलीचा कोंडा बघा, जिवंत डोमे, अजून बोंबील आहेत. मिक्स मावरा बघायला भेटेल जास्त. आता चाललो आपण दुसऱ्या डोलीवर. बघा, कोंड्यांचा मावरा आता काढलेला आहे. विनीत दादा, दाखव बोंबील साईज. बघा बोंबील साईज बघा, बघा बोंबील आहे, जिवंत जिवंत डोमा आहे. बघा. डोमा, लाल कोलबे आहे, बांधलेला आहे. मिक्स मावरा आलेला आहे. पातर बघा, मोठी साईज एकदम बोंबील. आता आपण चाललेलो आहोत दुसऱ्या डोलीवर. बघा, आता दुसऱ्या डोलीचा खोंडा येईल बघा. दुसरी डोल पण ओढून झाली आपली. थोडा कमी आहे याच्यात पहिल्यापेक्षा.
दोराने बांधा जरा.
पहिल्या डोलीत बघा, अजून जिवंत आहे बघा बोंबील. ती वतून घेतो आणि तुम्हाला दाखवतो. बघा, आता तिसऱ्या डोलीचा खोंडा आलेला आहे जवळ. दोन डोलीमध्ये आपल्याला आवराच मावरा गावला जरासा. हे बघा, तिसऱ्या डोलीचा खोंडा बघा, फुल भरलेला आहे. हे बघा, दोघंही वरला आवरा आवरा मोठा खोंडा. वागती पण आलेली आहे याच्यात बघा आपल्याला. हे बघा, आता चौथ्या डोलीचा खोंडा आलेला आपले. मस्त भरून आलाय फुल.
आता हे मस्त वतून दाखवतोय सगळा मावरा, तुम्हाला दाखवतोय किती मावरा झाला किती. आपण लावलेले चार डोली, मग चार डोलींचा मावरा दाखवतोय कसा भेटलाय तो चांगला एकदम. मावरा बघा, चार डोलींचा मावरा. आपण चार डोली लावलेल्या. ते पेटी आली, बोंबील टाकायचं काम चालू आहे आणि त्याचं टाकताय. मस्त तुम्हाला बोंबलांची एक साईज दाखवते. हे बघा, हे बघा. बोंबील. नजारा. बघा, मस्त आंबार पण आलेलं आहे आपल्याला. तिला आंबार बोलतात, सुकवल्यावरती खातात ते. मस्त लागते आहे. आणि हा बघा, छोटा सरगा आलेला आहे आपल्याला, एकदम बारीक साईज आहे. हे बघा. हे बघा, काठी पण आहे. मस्त मावरा आहे, सगळा मिक्स मावरा आहे. हे बघा, मांदेली पण आलेले आहेत आपल्याला, मांदेली पण आहेत. आणि आणखीन एक आपल्याला काहीतरी दिसलेलं आहे, दाखवतो तुम्हाला. हा बघा, जिवंत आहे एकदम. हे बघा, काय बोलतात तुम्ही याला कमेंटमध्ये सांगा. आणि आपला नागपा तिकडं चालवते वडे. जिवंत बोंबील आहे. हे बघा, आता बघा, चांगली साईज आहे बघा यांची पण. मिक्स मावरा आहे, मस्त आहे, चांगला क्वालिटी. कोत्याचा पिल्लू पण आलाय आपल्याला, एकदम छोटी साईज आहे कोत्या. आणि कोलटा बघा, हे बघा. मस्त साईज आहे. असं तिकडे मावरा काम चालू आहे. आपण माझं दुसरीकडं. मावरा दाखवतो तुम्हाला मी. तुम्ही आता मावरा दिसतोय. हे बघा, काय व्ह्यू आहे ते बघा, एक नंबर. आता आपण या इलीच्या डोली लावलेल्या, इलीच्या. आता आपण चाललो मोठ्या डोली लावल्या तिकडं समोर. तुम्हाला बोंबील दाखवतो, बोंबील पेटीमध्ये किती भरले. हे बघा.
नुसतं बोंबील. आणि तुम्हाला आणखी एक काहीतरी दाखवतो ना बघ. हे बघा, चिंबोरा. चिंबोरा. आणि ही बघा चिंबोरी. मस्त तुम्ही नजरा बघायला असेल. हा मावरा आपला आजचा. आणि काटे बघा. काय देऊ? हे बघा, आपल्याला मस्त झालेलं बारीक आहेत पण एकदम बारकी साईज आहे. मावळा मस्त आहे, चांगला. कोलंबी मस्त आणलेली आहे, कोलंबी, बोंबील, याच्यातून बोंबील आहेत. साईज बघा कोलबीची. आतची किती मोठे बघा, जिवंत साईज बघा. आणखी नाही काही. हे बघा. कोलबी आहेत एक नंबर. बोंबीलचा टोप भरला आला बघा. कोलबे एक मावरा, दोन निसाचा मावरा आहे अजून बराच. बघा आठे मस्त साईज आहे. वागते. आपण इथे ठेवून देऊ.